नमस्कार. साई रमाला म्हणत असतो, रमा, किती दिवस, किती दिवस तू या सर्व गोष्टी सहन करणार आहेस? कितीही काही झालं तरी सुद्धा तू एका व्यक्तीमध्ये अजून सुद्धा गुंतूनच आहेस. तेव्हा लगेच रमा बोलते, साई, मी कसं काय तिला विसरेन? कितीही काही झालं तरी तो माझ्या पोटचा गोळा आहे साई, माझ्या काळजाचा तुकडा आहे तो. पण ती ओळखत असेल का आपल्या आईला? तिला माहिती तरी असेल का मी तिची आई आहे म्हणून? तेव्हा मात्र साई बोलतो, रमा, अगं किती स्वतःला त्रास करून घेतेस तू. रमा, अगं एवढा त्रास करून घेतेस, त्यापेक्षा तू अक्षयला जाऊन का भेटत नाहीस? का ते इरावतीचं सगळं ऐकतेस? तेव्हा लगेच रमा बोलते, मग काय करू? मी जर का त्या घरात गेले तर ते घर विस्कटेल, त्या घराचे सगळी नाती विस्कटतील आणि मला ते नको आहे. प्लीज प्लीज काहीतरी करा साई, पण माझ्या मुलीची आणि माझी भेट घडवून आणा. तेव्हा मात्र साई बोलतो, रमा, तू अशी बोलायला लागलीस की मला भीती वाटायला लागते. रमा, ते काही नाही, आजपर्यंत मी तुझं सगळं काही ऐकलं, पण आज तुझा मित्र म्हणून तुला एक गोष्ट सांगतो. आता मात्र बस झालं रमा, ही फरफट बंद कर आणि चल माझ्यासोबत. त्यावेळेला रमा बोलते, कुणीकडे साई? त्यावेळेला लगेच साई बोलतो, सगळ्या गोष्टीचा शेवट करायला. रमा, किती दिवस तू अशा गोष्टींमध्ये अडकून राहणार आहेस? तूच सांग. मला तुझं हे वागणं अजिबात पटलेलं नाही. रमा, तू अशी नाहीस. खरं तर तू स्वतःहून दुसऱ्याला उत्तर देणारी आहेस. अन्याय सहन करणाऱ्यातली रमा नाही, मग ती स्वतः अन्याय का सहन करतीये? तेव्हा लगेच रमा बोलते, अजिबात नाही साई, मी अन्याय सहन करत नाही, तर मी माझ्या घरच्यांसाठी माझं तोंड गप्प केलंय. त्यावेळेला लगेच साई बोलतो, असं जर का असेल तर तुझं तोंड उघड, मला तुझं वागणंच पटलेलं नाही. आणि खरं सांगायचं तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, मला तुझ्याशी या विषयावर बोलायचं नाही. त्यावेळेला साई कसलाही विचार न करता रमाचा हात धरतो आणि रमाला फरफटत गाडीत बसवून चक्क तो तिला पुण्याला आणतो. पुण्याला आणल्यानंतर रमा बोलते, साई कशाला? जुन्या गोष्टींना मला उजाळा द्यायचा नाही साई. साई प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा लगेच साई बोलतो, रमा गप्प बस, आज मला माझ्या मित्राचं कर्तव्य पार पाडू देत. रमा, आपल्यावरती संशय घेतला गेला तरी सुद्धा मी गप्प बसलो का तर तुझ्यामुळे. पण प्रत्येक वेळेला मी गप्पच बसेन असं नाही ना रमा. आता मात्र मला या गोष्टी पटतच नाहीयेत. प्लीज प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा मात्र रमा बोलते, तुम्हाला माहिती आहे याच्यामुळे काय होईल? तेव्हा लगेच साई बोलतो, जे व्हायचं आहे ते होऊ देत, पण मी मात्र आता शांत बसणार नाही, कारण मुळात मला शांत बसवणारच नाही.
तेव्हा मात्र रमा खूपच घाबरलेली असते आणि साई रमाचा हात धरत मुकादमांच्या घरात रमाला फरफटत नेतो आणि मोठ्यानी अक्षयला हाक मारतो, अक्षय, अक्षय बाहेर ये. तेव्हा अक्षय साईचा आवाज ऐकून बोलतो, हा तर साई आहे. साई इथे कशाला आलाय? मला त्याच्याशी बोलावं लागेल. आणि अक्षय बाहेर आलेला असतो, त्याच्याबरोबर इरावती, सीमा, शशिकांत, पार्वती आजी, अभि सगळेजण बाहेर आलेले असतात. साईला बघून अक्षयला खूपच राग आलेला असतो. साई मोठ्याने बोलतो, अक्षय मला मान्य आहे तुला माझा राग आला असेल. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, कळतंय ना? आणि या बाईला कशाला घेऊन आलास? अरे एक नंबरची चरित्रहीन बाई आहे. तेव्हा मात्र रमा बोलते, बस झाला, बस झालं, तुम्ही माझ्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवाल आणि मी गप्प बसेल काय? मी असं केलंय? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, काय केलंयस? अगं स्वतःचा संसार उद्ध्वस्त करून या मुलाच्या प्रेमात पडलीस, याच्यासोबत फिरलीस आणि परत इथे आलीस. जा जा, माझ्या आयुष्यातून कायमची निघून जा. तेव्हा मात्र मोठ्यानी साई बोलतो, पुरे झालं अक्षय. अरे रमासारखी पवित्र बाई कोणी नाही. तुला कळतंय का तू काय बोलतोयस ते? अरे रमाने फक्त आणि फक्त तुझ्यावरती प्रेम केलं. खरं तर या इरावतीमुळे सगळा घोटाळा झाला. त्यावेळेला इरावती खूपच घाबरते आणि म्हणते, वाट लागली, आता काही माझं खरं नाही, आता सत्य बाहेर येणारच. त्यावेळेला इरावती बोलते, एक मिनिट साई, उगाच नाही तिथे बोलू नकोस. आणि ए रमा, तुला माहितीये ना सर्व, निघ इथून. तेव्हा मात्र साई बोलतो, नाही निघणार आणि तुम्ही तिला गप्प करू नका आणि तिच्याकडे तर बघूच नका, कारण तिने नाही मला आणलंय, मी स्वतः आलोय सगळी सत्य उलगडायला. तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, एक एक मिनिट, काय चाललंय तुमचं? अरे कसली सत्य आणि काय चाललंय? तू कशाला आलाय साई? जा ना तुझ्या बायकोला घे आणि इथना जा. तेव्हा मात्र रमा बोलते, अहो गप्प बसा, कोण बायको? मी बायको? अहो काय बोलताय तुम्ही, कळतंय का तुम्हाला? माझा आणि मुळात यांचा संबंधच काय? आम्ही दोघं मित्र आहोत, आमच्यात एक निखळ मैत्री आहे. पण तुम्ही मात्र उगाचच वेगळा अर्थ काढताय. मला तर तुमचं हे वागणंच पटलं नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी साई बोलतो, रमा जाऊ देत, कुणाला स्पष्टीकरण देताय या माणसाला, ज्या माणसाला आपली बायकोच कधी कळली नाही. कितीही काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी बंद करायच्या, नाहीतर नको ते होऊन बसेल. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, अरे बाबा जा ना तू इथून, मी तुझा नाद सोडलाय ना रमा. तेव्हा लगेच रमा बोलते, अहो गप्प बसा, नाद सोडायचा प्रश्नच काय? मुळात तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही जे वागताय ना ते चुकीचं वागताय आणि तुमचं वागणं मला नाही पटत. किती वेळा तुम्हाला सांगायचं जरा तरी नीट वागा, पण नाही, तुम्ही मात्र जरा सुद्धा नीट वागतच नाही. असं वागून तुम्हाला काय मिळतंय देव जाणे, पण एक गोष्ट मात्र नक्की, मी तुमच्यासारख्या माणसाला कधीच माफ करणार नाही. मला मुळात तुमचं वागणंच पटलेलं नाही. तेव्हा मात्र अक्षय मोठ्याने बोलतो, रमा जा इथून. त्यावेळेला रमा बोलते, नाही जाणार. आजपर्यंत धाडस केलं नव्हतं, पण आता मात्र धाडस केलंय या घरात येण्यासाठी, माझ्या मुलीला भेटण्यासाठी. प्लीज मला माझ्या मुलीला भेटू द्या, मला माझ्या मुलीची भेट घेऊ द्यात. अक्षय प्लीज, तुम्ही माझ्या मुलीपासून मला नाही तोडू शकत. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, पुरे रमा, काही झालं तरी तुझी सावली मी तिच्यावरती पडू देणार नाही. तेव्हा मात्र साई बोलतो, अक्षय एक गोष्ट लक्षात ठेव, रमानी तुझ्या ताब्यात तिच्या मुलीला दिलं कारण या इरावतीने तिला ब्लॅकमेल केलं होतं, तुझा जीव घेण्याचा प्रयत्न चालू होता, पण तुला मात्र ते कळणारच नाही, कारण तू कधी कोणाचा विचारच करू शकत नाहीस. अक्षय तू तर माझ्या मनातूनच उतरलास, तू कधी असं वागू शकतोस असं सुद्धा वाटलं नाही मला. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, साई मुळात मला या गोष्टीवरती वाद घालायचाच नाही, प्लीज तू जा ना इथून. तेव्हा मात्र साई बोलतो, या वेळेला मात्र मी रमा आणि आरोहीची भेट घडवूनच जाणार, मग काही झालं तरी सुद्धा चालेल, पण मी शांत नाही बसणार. आता मात्र मी शांत बसूच शकत नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अक्षय रमा आणि आरोहीला भेटून देईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.
4 मिनिटं. हळू काय बोलतेस? बोलते ना, काय आवाज येतो तो?